मंदिरासमोर.
बर, धायरीचे आहात?
हो, मग धायरीमध्ये 40 वर्ष झाले.
अरे वा. मला सांगा काका, इथे काय काय नागरिक समस्या आहे? रस्ता, पाणी, कचरा.
नाही, आम्हाला पाणी आहे.
हा.
कचऱ्याची गाडी येते, घेऊन जातात.
हा. घेऊन जातात.
हा, पण अडचण एवढीच आहे का मला जागा एवढीच आहे बघा, असे धंदा करायकरता काही
बर. हा. जागा पाहिजे ना? पथारीवाल्यांना जागा नाही दिली का इथे?
नाही नाही.
उचलून नेतात का?
भाडं घेतात.
भाडं घेतात किती?
6,000, 5,000 एवढ्या जागेला.
हे चालवायला तुम्हाला जागा पाहिजे इथे?
हो, थोडी.
दिली पाहिजे जागा.
हा, बरोबर.
बरं, आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, येणारा नगरसेवक कसा असला पाहिजे?
नगरसेवक असा असला पाहिजे की आम्हाला थोडी जागा पाहिजे, पाणी पुरवठा, पाणी आहे, पाणी पुरवठा पाहिजे.
हा. हा. हा.
आणि मला 40 वर्षापासून इथे बसतोय मी, तरी मला जागाच नाही, एवढीच जागा आहे, एवढी जागा.
हा. किती लोकांचा उदरनिर्वाह चालतो याच्यावर?
इथं आहे आमच्याकडं म्हणजे नाते दोन चार येतात, एक मुलगा आहे, सगळे लग्न केले. आणि याच्यावर नाही का अजून काही हा, मंडळी फुलं विकती, टेम्पो आहे, म्हणजे टेम्पो लोक टेम्पो मुलं कामाला जातो.
छोटे मोठे धंदे आहेत. बर बर
चालतं त्याच्यावर, पण मला थोडीशी जागा पाहिजे हो.
जागा पाहिजे तुम्हाला. काम हे तुमचं काम चालू राहिलं पाहिजे.
इथं काय मला बोळत काय दिसतंय का मला सांगा बरं.
नाही नाही, काहीच नाही, रस्ता आहे नुसता हा direct. बरं, पावसामध्ये तर तुम्ही हे कुठे मांडणार?
कुठं मांडीत नाही, असं बसतो बसतो छत्री घेऊन बसतो, नंतर निघून जातो. काय करणार?
बरोबर.
मला हा, आणि गावकरी हे कसे आहेत का, टपरी टाकू नको, अमुक नको असं म्हणजे म्हणतात.
सरकारनं लक्ष दिलं पाहिजे तुमच्याकडे. तुम्हाला काम करू देत नाही गावात?
म्हणजे टपरी टाकू नका.
टपरी नाही टाकू.
हा, टपरीवाल्याला भाडं आहे, माझ्याकडे भाड्याला पैसे नाही.
हा.
काय करणार?
बरोबर. तर येणाऱ्या लोकांनी तुमची काळजी घेतली पाहिजे, तुमचा धंदा चालू ठेवला पाहिजे.
हा, म्हणजे असं एक माझा अंदाज, म्हणजे करण तेवढं बरं आहे.
ठीक आहे.
या.
अरे बापरे, हो.
माझं नाव
हा. काका थांबा, काका परत सुरू करू आपण. काका, किती वर्ष आले तुम्हाला इथे बसता तुम्ही?
इथं मला ह्या परिसरामध्ये 40 वर्ष झाले.
काय नाव तुमचं?
भीमराव साधू साळवे. अहो, ही जागा 60,000 रुपये गुंठा होता समोर, तर आता 32 लाख गुंठा आहे त्या ठिकाणी.
हा. हा.
तेव्हापासून बसतोय, पण जागाच पाहिजे मला हो.
तुम्हाला जागा नाहीये, तुमचा व्यवसाय चालवायला तुम्हाला जागा पाहिजे.
हा, म्हणजे व्यवसाय करता जागा पाहिजे.
हा.
राहापुरतं घर आहे थोडस, पण ते काही उपयोगीचं नाही.
हा. आणि गावातली लोक टपरी काय चालू देत नाही?
नाही, टपरी म्हणजे भाडं मागतात ना, माझ्याकडे भाड्याला पैसे नसतात. आता याच्यामध्ये काय भाडं चालणार सांगा?
आणि मातंग समाजाचे आहात तुम्ही म्हणून काय?
हा, मातंग समाजाचा आहे, भीमराव समाजाचा आहे, भीमराव माझा नाव भीमराव. तरी याच्यामध्ये काही पर्याय काय असं?
हा, आता आम्ही सांगू, ही तुमची बातमी सरकारपर्यंत जाईल, मग त्यातून काही झालं तर बघू.
हा.
हो की नाही?
अहो, 10 माणसं कुटुंब माझ्यावर, मला 10 कुटुंब म्हणजे बारीक बारीक धरून एकच मुलगा आहे, त्याला 4 मुली आहेत.
10 लोकांचं कुटुंब आहे.
आम्ही नवरा बायको दोघं जण, म्हणजे 8-10 मुलं. याच्यावर कसं चालव याच्याकरता बघा तुम्ही म्हणजे.
मोदी सरकारची काही मदत नाही आली?
नाही आली मदत, झोपडपट्टी आली, पण कुठं अजून मंजूर नाही झाली.
नाही झालं.
आल्याला झोपड लोकांनी गिळली, पण माझ्यापर्यंत नाही आली. 50,000 रुपये आले होते, ते कुठं काय गेले माहितीच नाही, कारण मला लेता वाचता येत नाही ना. माझं वय आहे 82 वर्ष.
आणि तुम्ही अजूनही काम करता?
हो, चालू आता नाही करून काय करणार.
ठीक आहे, ठीक आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. बरं, इथे काय काय प्रॉब्लेम आहे, समस्या काय काय? रस्ता, पाणी, पाणी चांगलं आहे का प्यायला?
प्यायला आहे चांगलं पाणी.
हा.
हे बाकीचं आपल्याला काय माहित नाही एवढं.
नाही का? कुठे राहता?
नाही, हे क्षेत्रात नाही, इथे टॅम्परिंग पार्क.
जवळच राहता ना?
हम्म.
पण मग ह्या भागामध्ये कसले प्रॉब्लेम नाही आहे, जसं की कचरा उचलला जातो का रोज?
उचलतात रोज कचरा.
बरं, आणि टँकरनी पाणी येतं, प्यायचं कसं आहे?
आम्हाला कॉर्पोरेशनचं पाणी.
आहे का?
हम्म.
बरं बरं बरं, महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आता सध्या. नगरसेवक कसा असला पाहिजे, काय वाटतं?
चांगला असावा.
हा, पण कसा चांगला म्हणजे कसा?
म्हणजे सगळं करावं असं, म्हणजे गरीब.
काय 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 सुधारणा व्हायला पाहिजे गावात?
गावात सगळे सुधारणा व्हायला पाहिजे, म्हणजे असं कसं हे आपला कुणाला त्रास होऊ नये असं, आणि का आपलं कसं व्यवस्थित चालावं असं, गरिबांना पण साथ द्यावं.
काय काय? हा.
हो, गरिबांना साथ द्यावं.
बरं, रात्रीचे लाईट वगैरे सगळं बरोबर आहे इथे?
हो, असतात, कधी कधी बंद असतात, पण करतात नीट ते बी असं.
करतात.
हो.
कामं करतात. मग इथले रस्ते ते नीट व्हायला पाहिजे का?
करतात काम. हो, रस्ते व्हायला पाहिजे नीट.
रस्ते चांगले नाही आहेत ना?
रस्ते चांगले नाही, खड्डे बिड्डे आहेत जरा थोडेसे.
खड्डे पडलेले. ऍक्सिडेंट होतात त्याच्यामुळे.
नाही, इथं नाही होतात.
हा, होतात ना?
होतात, इथं नाही
हा, मग रस्ता झाला पाहिजे ना?
हो.
मग ते सांगा की आजी.
आता झालं पाहिजे, मला तरी काय करणार तुम्ही येणार.
तरी नाही, तुम्ही इथे राहता, तुम्हाला माहिती असतं ना?
हो, मग ते असतं एवढं, पण आपण त्या क्षेत्रात नाही म्हणल्यावर तेवढं.
नाही, तुम्ही मतदान करता, तुम्ही बोललं पाहिजे.
बोलायला पाहिजे, सगळ्यांनीच बोलायला पाहिजे ते, कारण मतदान घ्यायला येतात, परत लक्ष बी देत नाही कोणाकडे, काही समस्याला लक्ष देत नाही.
हा. मग समस्येकडे लक्ष दिलं पाहिजे.
हो.
तुम्ही मतदान घेता तसं काम पण केलं पाहिजे ना.
आता निवडणूक आली की खड्डे बुजवतात, काय केलं की खड्डा काय असं हे करतात, बाकीचं काहीच नाही मग करत.
हा. मग निवडणूक संपली की काय?
गायब होतात सगळी.
हा.
सगळीच गायब होतात, फक्त मतदानाला येतात तेवढे.
हा.
किती वर्षापासून आहे दुकान?
या माझं ना आम्ही लॉकडाऊन पासून टाकलंय, कारण माझ्या नवऱ्याचं एक हात गेलाय ना बोट दवाखान्यामुळं, त्यांना काय करता येत नाही, मग मला हे टाकून दिलं, म्हणून मी हे करते.
किती लोकांचं कुटुंब असतं?
आमचे दोन मुलं आणि आम्ही दोघं आणि त्यांचे तीन मुलं आहेत दोघांमध्ये.
सगळं कुटुंब याच्यावरती चालतं?
याच्यावरती पोरं करतात काही काम अशी बाहेर लागन तिथं असे काम करतात.
सरकारकडे काय मागणी आहे?
सरकारकडे काय मागणी आता मागा त्यांनी असं अपंगाला तरी मदत केली पाहिजे नाही का? तर काही काम करता येत नाही म्हणलं त्याचं आईतच आहे ते दुकानावर बसून असतात.
ठीक आहे, धन्यवाद.